सोलापूर जिल्हा परिषदमधील शिक्षण अधिकारी प्राथमिक कादर शेख आणि त्यांचं जे प्रशासन आहे त्यांनी तर त्या ठिकाणी 27 शाळांना, 7 शाळांना 27 शिक्षकांची पदच जादा दिली आणि त्या ठिकाणी पदं नसताना आणि त्या ठिकाणी 84 कोटी रुपये वेतन काढलेलं आहे. त्याला कोण जबाबदार आहे? शेतकऱ्यांच्या नावाने करमाळा तालुका, अक्कलकोट तालुक्यामध्ये 180 विहिरी त्या ठिकाणी दाखवून कर्ज उचलण्यात आलेलं आहे. शेतकऱ्याला कर्ज मिळालेलं नाही. 180 विहिरीचे अनुदान गेलं कुठं? अशा प्रकारे समाज कल्याणपासून प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, सामान्य प्रशासन विभाग, जिल्हा परिषदमधल्या अशा एकूण त्या ठिकाणी 12 विभागाचा मोठा घोटाळा आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं सांगतो, आज माझ्याकडे पुरावे आलेत. तिथले जे उप मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत श्रीमती स्मिता पाटील, हे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, परंतु त्यांनी एक दिवसा 10 दिवसासाठी प्राथमिक माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांचा चार्ज घेतला आणि बंदी काळात त्यांनी 30 वैयक्तिक मान्यता दिल्या आणि मागचं 10-10, 5-5 वर्षाचं वेतन काढलं. हे सरकारला दिसत नाही का? भारतीय जनता पक्षाची सरकार हे मस्तवाल आहे, अंबानी टाटाची सरकार आहे, भांडवलदारांची सरकार आहे, हे जनतेची सरकार नाही. आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या या सरकारला आव्हान देण्यासाठी त्यांच्या प्रशासन आणि त्यांच्या शासनाविरुद्ध सोमवारी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांना घेराव घेऊन त्या ठिकाणी आम्ही तोंड काळा करायचा निर्णय एकमताने घेतलेला.